आपण दुसऱ्या हॉल्टवर पोहोचलोय आणि इथं आता आपल्याला चहा घेतला आहे. मंडळी तर वाजलेत बघा सकाळचे 4:30 आणि आपण फायनली सिद्धिविनायक मंदिरापाशी येऊन पोहोचलोय. तर मंडळी आता पालखी निघाली इथून रघुनाथ नगरवरून आणि आता आपण तीरथ नाक्याला पोहोचलोय. आणि आता आपल्यासोबत पालखीमध्ये सर्वेदा आणि शिवादा आहे. सर्वेदा, शिवादा, पालखी तर पुढंच आहे आता. चला आता बघूया, तीरथ नाक्याला पोहोचलोय आता आपण. तर मंडळी आता जस्ट आपण मुलुंडच्या पुढे आलोय आणि पालखी पूर्ण पुढे गेले बघा, पालखी पुढे गेले. आणि इकडे आज मुंबई इंडियन्सची मॅच आहे. काय वाटतं, जिंकेल का आज? बघू शकतो.
जिंकेल जिंकेल. हार्दिक आणि सूर्य भाऊ आहे आपला.
चला बघूया, पालखी पुढे गेले आताच आणि थोड्या वेळाने आपल्या इथं हॉल्ट येईल, तिथे आरती वगैरे होईल. आणि आज 30 किलोमीटरच आहे, जास्त नाही. आणि त्यात साई पालखीची सवय आहे ना, त्यामुळे काय वाटत नाही. काय बोलतो शिवादा? साई पालखीमध्ये आपण सकाळी किती, सकाळी 30, सकाळी 4ला उठून 30 किलोमीटर जायचो आणि पहिले हॉल्ट 20 किलोमीटर, त्यानंतर मग नाश्ता करून उरलेलं अंतर.
4 वाजता. पहिले हॉल्ट 20 किलोमीटर, त्यानंतर नाश्ता करून परत 15 किलोमीटर.
चला आता बघूया. तर मंडळी आता आपण हॉल्टपाशी बसलोय आणि इथं पालखी ठेवलंय आणि इथं आता दुपार संध्याकाळचं जेवण आलं. आता बघा पटापट खाऊया,
पाणी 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 पाणी.
आता पटापट खाऊन घेऊया आणि पुढे निघूया आरती वगैरे करून.
तर मंडळी आता आपण हॉल्टवरून निघालोय आणि हॉल्टला भारी प्रसाद होता, भात होता आणि लोणचं होतं, भारी होतं एकदम. आता आपण निघालोय, आता आपण नावूरच्या पुढे आलोय आणि पालखी पुढे गेले आणि अजून मागेच सगळेजण. आणि आपल्या सिद्धिविनायक पालखीमध्ये ना लहानांपासून मोठ्या पण सर्व आहेत आणि सोबत एक बस आहे, म्हणजे समजा की चाललं चाललं तुम्हाला म्हणजे दम लागला तर त्या बसमध्ये जाऊनही बसू शकता. तर असं काय नाही सगळं. बघूया आता पालखी पुढे गेले, आता आपण पुढच्या हॉल्टला जाऊन भेटूया. तर म्हणजे आता वर रात्रीचे 12 वाजून 5 मिनिटं झालेत आणि आज तारीख आहे 30 मार्च. सर्वांना नवीन हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्षासोबत सर्वांना आनंद आणि दीर्घायु जावो. तर आता आपण आलोय जवळपास कांजूरमार्गच्या इथं आलोय आणि हे बघा पायात चपला नाही घातल्यात. तर हे पाय दुसरं वर्ष आहे, एवढं काय नाही वाटत. 30 किलोमीटर म्हणून ठीक आहे, पण जास्त असतं ना चप्पल घालावीच लागली असती, कारण रोडला रोड म्हणजे मध्ये मस्त मध्ये खडतर असतो ना, पायाला लागतं काय ना काय. तर मध्ये रात्र काचा वगैरे आहेत पण एवढा नाही आहे. तर का पालखी खूप म्हणजे खूप पुढे गेले आता आणि ते मागे पण आता आहेत. बघूया आता पुढे उजेडात जाऊन बघूया, कारण अंधारात तर काही दिसणार नाही तुम्हाला. तर म्हणजे आता आपण विक्रोळीच्या थोडं पुढे आलोय आणि इथं थोडं 2 मिनिटावर आपला आता हॉल्ट आहे. तर पहिला हॉल्ट होता तिथं होता आपण, तेव्हा माप वगैरे खाल्ला होता. इकडून जवळपास 1.5 किलोमीटर 1.5 तास आपण चाललोय आणि आता आपण पोचून आजच्या हॉल्टवर. कारण तर अजून पायांना काही जाणवत नाही, थोडंफार दुखतात खालून असे, कारण दगडी लागतायत मध्ये मध्ये, त्यात काचावर येतात त्यामुळे थोडंफार लागतंय खाली, म्हणून ठीक आहे काय नाही. आता डायरेक्ट नागपूर हॉल्टवर जाऊन भेटूया आपण. तर म्हणजे आता आपण दुसऱ्या हॉल्टवर पोहोचलोय आणि इथं आता आपल्याला चहा घेतला आहे आणि इथं पुलाव पण आहे मगाचा, आता चहावरच पितोय. बघा, सर्व इथं बसलोय, आता आराम करू थोडा वेळ, 5-10 मिनिटं आराम करून पुढे जाऊ आपण लगेच थोड्या वेळात. तर म्हणजे आता आपण दुसऱ्या हॉल्टवरून निघालोय. दुसऱ्या हॉल्टवर आपल्याला चहा मिळाला आणि उरलेला भात पण होता पुलाव, अजून आम्ही चहाच प्यालो, कारण रात्री जवळपास 1:30 वाजले, त्यामुळे चहावरच भागवलं. कारण थोडीफार झोप येत होती, पण आता चहावरच भागवलं. आणि हे बघा दोघं पुढे आहेत, सर्वदा आणि शिवादा, त्यांनी मस्तपैकी 2-2 कप चहा प्याले आणि तर चाललेत पुढे. बघूया आता आपण आलोय घाटकोपरच्या थोडंसं मागं आलोय, बघूया आता पायाला खरंच थोडाफार गोळ्या यायला लागल्या आता, ठीक आहे काय नाही सवय करून घेऊ आपण. तर मंडळी आता आपण दुसऱ्या हॉल्टवरून पुढे आलो. दुसऱ्या हॉल्टला चहा होता आणि पुलाव होता, चहा पिऊन पुलाव दाबलो आणि खाल पायाला खालून ना असं गोळ्या लागला थोडा, कारण डांबराचा रस्ता आहे ना, पूर्ण असं पायाला खालून गोळ्या लागला. ठीक आहे, काय नाही, चालायची सवय आहे. ती दोघं पुढं आहेत आणि पालखी अजून खूप मागे आहे. मी कंटिन्यू चालतो, कारण थांबलो ना परत मध्ये पाय जड होतात, त्यामुळे कंटिन्यू चालतोय आता. आणि आता आपण जसं घाटकोपर सोडलाय, आता आपल्याला खूप चालायचं आहे. तिथं आपल्याला पोचायला जवळपास 5-5:30 तर होतीलच. बघूया आता किती वाजता. तर मंडळी, आता आपण चेंबूरच्या पुढं आलो आहे. 1 वाजता आपण विक्रोळीवरून चालायला सुरुवात केली होती. आता जवळपास वाजलेत 2:30 आणि पाय ना पूर्ण भरले, कारण कंटिन्यू चालतोय नॉनस्टॉप. बघा शिवादा, ए शिवादा, पाय दुखतात का? दुखायला लागले सगळ्यांचे पाय आता, कारण पाय पूर्ण असे भरले आता खालून, चावायला लागले खालून असे. त्या डांबरावर चालतोय ना तर अजूनच. बघूया आता इथून आता थोडा वेळ आपला हॉल्ट येईल, तर थोडा वेळ आराम वगैरे करूया, कारण पाय आता खूप चावायला लागले.
बजरंग बली की.
तर मंडळी, तिसऱ्या हॉल्टवर आम्ही थांबलेलो आता. काय नाही, तिसऱ्या हॉल्टवर पण चहा आणि बिस्किटच होते. फक्त की 2-2 कप चहा प्यायला आणि झोप उडवली, कारण झोप भयंकर येत होती. आणि पाय आहेत ना, पाय खालचा बेस पूर्ण दुखायला लागला, तळवा असतो ना पूर्ण दुखायला लागला आता.
फिर घ्यायला पाहिजे.
हे दोघं इथं पाय आता आता थांबलोय ना, आता पूर्ण आता खालून गोळ्या लागला जोरात. आणि इथून आपला जवळपास अजून 8 किलोमीटर चालत जायचंय.
असं वाटतं जवळ
आता बघूया आता किती, साधारण 5-5:15 तर होतील आता.
आणि
आणि नेहमी सकाळी आपल्याला तिथं आरती भेटली पाहिजे, काकड आरती. बघूया आता कसं काय होतं.
एवढा चालू चालू चालू.
तर फायनली मंडळी, आता आपण ऑलमोस्ट दादरमध्ये पोहोचलोय आणि इथून जवळपास आपलं सिद्धिविनायक मंदिर 1.5 किलोमीटरच आहे, म्हणजे 15 मिनटं नाही रे, 15 मिनटं, 15 ते 20 मिनटं.
20 मिनिटं.
आणि आता पाय एवढे पूर्ण असे दुखायला लागलेत ना खालून, खालचा भाग पूर्ण गेला आहे. शिवादा इथं सर्व सर्वांची हवा टाईट झाले, पण आता पाय अजिबात थांबत नाहीत. तर फक्त आतुरता लागले बाप्पांचं दर्शन घेण्याची. तर जास्त वेळ वाट नाही बघायची आता, थोडा फक्त मोजून 10 ते 15 मिनिटं फक्त आता. चला आता मंडळी, तर वाजलेत बघा सकाळचे 4:30 आणि आपण फायनली सिद्धिविनायक मंदिरापाशी येऊन पोचलो आहे. फायनली आपण ठरवलं होतं की 4:30 वाजता काही करून टच व्हायचं आणि आपण 4:30 वाजेपर्यंत बरोबर पोचलो आहे. आता मी जास्त काहीच नाही बोलणार, फक्त आतमध्ये जाऊन मस्त फ्रेश होतो, दर्शन घेऊन डायरेक्ट भेटूया आपण. तर म्हणजे मग आता आपण मंदिराच्या आवारात आलो. हे बघा सजावट किती मस्त केली. बघा आता मस्तपैकी आतमध्ये फ्रेश होऊया आणि मग दर्शनात जाऊया.